हे फ्रीज मधून काढलेलं कलिंगड कापा.
चिरू का आता?
याच्यासाठी सगळे वेटिंगला आहेत.
माझी ढिरी मोठी का ती कलिंगड?
चाकू लय वाटा नाही ना.
त्याला जीव त्याला खावा लागतं घरचं.
काल आम्ही
एक चाकू मोडी का?
मग काय.
घरचं खा.
टरबूज मुळे.
फ्रीज मध्ये ठेवलं, बर्फ बिर्फ झाला का त्याचा?
नाही नाही पण.
लाईट दोन वाजता आली.
ताप आला त्याला? असं काय हात लावून बघती.
वाव, लाल लाल निघले.
ऐ, सगळे खा.
नवीन जात आली कलिंगड मध्ये, माहिती आहे? तो पिवळं निघतं आतमध्ये.
पिऊ.
हा, पिवळं कलिंगड आलं आता.
खाल्लेलं नाहीये, बघितलेलं आहे.
साडे नऊ रुपयाला येत ते.
खूप पिवळा असतं पूर्ण.
मँगो फ्लेवर कलिंगड.
आपण हाताला.
या आदित्यचं लय ऐकत नका जाऊ.
हा ना,
क- काही पण म्हणतो.
येडं झालेलं आहे ते.
हम्म.
काय?
सचिन भाऊ, तुम्हाला खरबूज आवडतं कलिंगड?
जे वेळेला समोर असेल ते आवडतं मला.
हा चाकू.
मग काही पण जमतंय म्हणा.
हा, काय पण काय पण.
सीजन सीजन सगळ्या म्हणजे खायला पाहिजे, फळ असो काही असो.
हा,
सर, जर माझ्या पुढं आयत आलं का तरच मला खाऊ वाटतं.
हा,
ते मला म्हणले ना, चिरून खा, मग नाही खाणार.
कलिंगड मला जास्त करून आवडतं, कारण की काय बी काढायची नाही, साल काढायची, नुसतं घ्यायचं, खप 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 खायचं.
Same to same sir.
हम्म.
बी काढावं लागतात ना त्यातल्या.
Sir, आपलं नशीब सारखे होऊ शकतो.
नाही, मी नाही काढत बसत.
मी बी नाही काढत.
कलिंगडाची बी खाल्ली ना बुद्धी वाढती.
बुद्धी नाही वाढत.
हा, खरं.
हिला खरंच आहे नको.
तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने काय होतं ते.
खरे खरे.
सगळे त्यालाच भेटत हा
काय होत?
काय आला?
बाथरूमला जायला.
कलिंगडाची बेल आहे का काय?
मग ह्यांना लय त्रास होतो.
हे होय म्हणलं, गेली दहा वर्ष खातोय मी, मला
हा, लय.
एक काम करा, सगळे हाताने बी काढा आणि सर्वांना खायला.
नाही ते.
खाली वासा, खाली वासा सगळे.
सचिन सरांना.
वर नका बसू, ते काय होतं, पाणी होतं.
हा. हा, धर पूजा.
बसा.
नाही मला तेव्हा.
ठेवलं.
हम्म, खा खा.
द्या द्या यांच्याकडे द्या मला.
ए हर्ष, उठ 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 उठ, मीठ घेऊन ये.
पार्सल कर.
हे घ्या.
पापा, एक दे इकडे माझ्याकडे.
मीठच हे घरात केलं.
पापा, एक दे.
आणतो का आधी त्या ना.
गार आहे.
तुझ्या वाट्याला कमी आलं. थांबा, ते कलिंगड खाऊ द्या.
मला काय लागलं काय माहिती.
थांबा जरा.
पूजा जा बारकी डबी मिठाची पुण्याला
काही नाही सर, आम्ही लय
कुठे
लागतं या
मोठा डांबर का पूजा
ठेवलंय?
टोपल्या टोपल्या कुठतरी असते बघ.
मीठ आण बरं.
वा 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 वा.
आदित्य, तुम्हाला तर भेटतच नसं नाही.
टोपल्यात असेल.
खातो तर आम्ही नेहमी खातो
लय गोड आहे.
कुठं?
घरी.
आदित्यच फुल मराठीच भारी बोलतो हा. नेहमी खातो.
मग.
मग मी पण नेहमीच म्हणलो असतो जर मला विचारलं असतं तर.
शुद्ध मराठी.
तू काय म्हणले असते?
मी होय.
हम्म?
ती पण नेहमीच, नेहमीला काय दुसरा काय शब्द आहे? कायम खाते, हमेशा खाते.
कायम कायम म्हणतात. हा, हमेशा नाही पण कायम आपल्या तोंडात कायम शब्द असतो. कोणाला पाहिजे मीठ?
आईलाच द्या.
मला आहे मीठ.
मग.
तिकडे कोणतरी मागितलं पाठीमागं.
ए, ते उलटा उजायला लागते की.
मला घ्यायचं ना ते.
ए, ज्याला लागते ते.
हा.
कोणाला पाहिजे?
मीठ टाकावं नाहीत काय करावं.
टरबूजात मीठ टाकून ये.
मला दे एक दे आता चांगलं.
कलिंगड साली सकट खाल्लं ना कॅल्शियम वाढतं शरीरात.
तुम्ही खा ना सर. तुम्ही काय बी सांगा, आम्ही ज्यूस करून पितो ना त्याचं.
नाही, खरं आहे.
चालेल, सगळं खायचं कलिंगड.
ही त्यांना विचार कसं लागतं.
अं?
किती गोड आहे.
फळांच्या सालीत जास्त ताकद असते.
होय, आता गार आहे, चांगलं लागलं का? तुम्ही आंब्यासारखं का फील करताय?
म्हणजे मग असं असं फुर करून नाही खाल्लं ना ते रस खाली सांडतो सगळा, म्हणून असं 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 खायचं.
आंब्यासारखं. ते आंब्यासारखं खात्यात.
बघा तुम्ही म्हणणं आता कलिंगड खाणार आहे ना सगळे हातावर असे वगळ टिपके सांडत असतात.
हा, तसं होतं.
सांगतो बघा.
मग सर किती पाणी.
हा मग ते माझं सांडलंय का बघतो अजिबात.
कसं काय तुम्ही कसं खाता?
ते आता संपलं नाही तर दाखवलं असते.
त्यांच्याकडे एक देऊन दाखव.
हा, आता खा.
अरे कशाला कशाला द्या.
असू दे, असू दे.
मीठ बघ ना, मीठ पण लागतं जरा.
सर खा ना आता, एक घास खाऊन दाखवा.
मीठ दाखवतो सर, चांगली गोष्ट बघायला वाट बघावी लागते सर.
एक तर थांबलोय, भिऊ नका.
आहे बघा असं
तुमच्या रानातलं आहे का हे? नाही.
हा.
वर पण खातात ते.
हा, रानातलं आहे.
बरोबर आहे, त्यांनी टिपकं गाळीला का बघ अंगावर.
हम्म हम्म हम्म. तितका बिघडत नाही खाली.
हम्म.
थांबा आता.
आम्हाला तर शिकव.
गळ्यात तरी काय नाही असं असं चाटून घ्यायचं लगेच.
आमच्या नानाला विचारा.
काय वगुळ वगुळ असं चाटून घ्यायचं, खरं खाणं त्याला म्हणतात. तुम्ही पण बघा असं रस्सा बिस्सा असं ना असं असं हात धरून
गायत्रीलाच विचारा, शेजारीच बसली.
मी पण तसंच करते असं मला म्हणायचं.
चांगलं माहिती त्याला खायचं कलिंगड.
अरे नाकातनं बाहेर निघेल एवढं पण नसतं वाढायचं.
म्हणजे तुझे काय केलंय नेमकं?
चाकून कापून दिलं.
ते जरा शुद्ध खा.
शुद्ध नाही,
आपल्यासारखं वरपायचं नाही त्यांना.
असं तोंडाला लागलं पाहिजे असं, त्या त्याशिवाय कलिंगड नाही खाणं म्हणत.
ते आदित्यकडे बघा, सगळं त्यांनी ढेरू टाकले. हा,
मला हे कलिंगड खायला नको वाटतं.
मी कलिंगडाचा ज्यूस पिलो होता काल रात्री सर्वांच्या मित्रासोबत.
भीती वाटते.
बरोबर सांगायचं. मी बघतो उचलतो उचलतो.
ह्याच तोडीने अननस आवडतं बरं का मला.
एक नंबर होता
अननस
अननस आवडतं.
लय खाल्लं तर जिभेला कालून लागून देत नाही ते.
येत नाही पण आपल्या इथं. मी
मला नाही आवडत.
येत.
प्रयत्न केला खूप अननस लावायचा,
हा, आपल्याकडे नाही.
नाही येत.